आज हा पहिलाच मेळावा आहे आणि या पहिल्या मेळाव्यासाठी उपस्थितांमधून प्रथमतः अध्यक्ष निवड करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
माजी विद्यार्थी मेळावा आनंदाचा सोहळा. रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माणगाव कोठीची राई नंबर एक येथे माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. या शाळेतील हा पहिलाच मेळावा असून एकूण छत्तीस माजी विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. मेळाव्यास अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक माननीय श्री पांडुरंग भिवा सावंत यांची निवड करण्यात आली. व्यासपीठावर मान्यवर म्हणून ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री सचिन धुरी, माजी सरपंच माननीय श्री महेश भिसे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री संतोष देसाई, माजी विद्यार्थी प्रतिनिधी माननीय श्री कृष्णा राऊळ तसेच केंद्र प्रमुख माननीय श्री दिनकर तळवणेकर सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक श्री सुरेश शिंदे सर यांनी शाब्दिक स्वागत करून केली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते शारदा मातेच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सामूहिक प्रार्थना व श्लोक घेण्यात आले. मुख्याध्यापकांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. या प्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. आपल्या गुरुवर्यांच्या आठवणी सांगितल्या. त्यांनी केलेल्या संस्कारांमुळे आणि प्रसंगी केलेल्या शिक्षेमुळे आपण कसे घडलो ते सांगितले. शाळेत केलेली मस्ती, धमाल, खोड्या यांचेही किस्से सांगितले. केंद्रप्रमुख माननीय श्री तळवणेकर सर यांनी आपल्या मनोगतातून माजी विद्यार्थी मेळाव्याच्या आयोजनाचे महत्त्व सांगितले.
श्रीमती तेली मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. अशा प्रकारे मेळावा अतिशय उत्तमरित्या पार पडला.